जोड्याचा थरार संपन्न होतोय. सर्वप्रथम गावठीवाले एकोणचाळीस जोड्या मैदानात उतरले आणि आता मात्र बावीस जोड्या घाटी गटामधून.
हा काय कॉलेजवरून आलाय का तसाच?
अप्रतिम दृश्य, सर्वांच्या डोळ्यांच्या नजरेमध्ये कैद करणार हे जबरदस्त दृश्य, अफलातून दृश्य, सर्वांना मनमोहक वाटणार असं दृश्य या ठिकाणी जमा होतंय.
गॅरेजवाला आहे वाटतं.
अजून जे जे क्रीडा रसिक उपस्थित नसतील त्यांना विनंती असेल मित्रांनो, या ठिकाणी जागा बघा, प्रत्येकाला हा खेळ पाहण्यासाठी उत्तम प्रकारची जागा, जी नैसर्गिक जागा तयार आहे राणे साहेबांच्या या मैदानावरती. आदरणीय शिवादादा खाडेकर पाच वाजता बरोबर कोकणात दाखल झाले लाईटची व्यवस्था करण्यासाठी. असे असंख्य असंख्य कार्यकर्ते ज्यांनी अथक मेहनत घेऊन आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये मोलाचं योगदान दिलं. पण मित्रांनो, यशाचं शिखर गाठण्यासाठी एक मोठं व्यक्तिमत्व, ज्यांचं मोठं योगदान, अर्थात उद्योग क्षेत्रामधलं एक मोठं नाव आदरणीय सन्माननीय प्रकाश शेठ वरेकरांनी आपल्या हातामध्ये सूत्र घेतली आणि आजचा कार्यक्रम भला मोठ्या उंचीवरती शिखरावरती नेताना आपण पाहतोय.
नक्कीच
जरा वरेकर साहेबांसाठी पुन्हा एकदा टाळ्या. खरंच पाहू द्या, ढवळ्या पावळ्याची रच जोडी काय चालले बघा, जोडी जबरदस्त.
जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद. या ठिकाणी शिगवण साहेब, कोणाची जोडी बाकी असेल?
सुधीर शेठ, या ठिकाणी जी पाच पन्नाची जोडी उतरली नाही त्यांना कृपया येऊ द्या. दोन जोड्या घाटीमधून, घाटी गटामधून दोन जोड्या अजून उतरलेल्या नाहीयेत. मला वाटतं एक चव्हाणांची जोडी. हा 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 ए मन्यादा चिखल व्हायला पाहिजे, चिखल नुसतं चालायचं नाही.
नक्कीच या ठिकाणी शिगवण साहेब
एक ढिपल राहता कामा नये, एक जर ढिपूल राहिलं तर तुमचा काय बाबानू खरा नाही.
उद्या कंप्लेंट येणार.
उद्या कंप्लेंट येणार म्हणजे जो मालक याच्यात पाच खंडी भात पिकवतो आणि नाचणीसारखा सव्वा खंडी, हा ते तीन खंडी नको मित्रांनो, वाढ व्हायला पाहिजे.
गेल्या वर्षी कंप्लेंट आली होती.
या ठिकाणी कोंडमाळा गावचे खूप सन्माननीय प्रदीपजी राजे शिर्के साहेबांचं पुन्हा पुन्हा कौतुक आहे आणि आपला आयोजक निश्चितच सकाळपासूनच या ठिकाणी राजे शिर्के साहेबांची हजेरी आहे, कुठे गेले आणि त्यांचं एक कौतुक करतो मित्रांनो. या ठिकाणी एकाचा बटवा हरवला ज्यामध्ये चिमूटभर तंबाखू होता, काय किरकोळ रक्कम होती, पण जी दिली ना ते त्यांचं कौतुक आहे. एकदा राजे शिर्के साहेबांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवूया. अरे मित्रांनो, पिशवी काय आहे, आतमध्ये काय आहे यापेक्षा ती वस्तू त्या मालकाला पोहोचणं गरजेचं होतं.
नक्कीच शिगवण साहेब
वा वा वा, आता थरार बघा कसा मस्त दिसतोय. अरे वा अरे वा, आता परतान चांगलं जमतंय साहेब यांना. बघा कसं परतलं वरा. राणे सरकार कुठे आहे? तुम्हाला पाहिजे तसं घ्या. दाढ कुठं होती त्या दाढीच्या अगदी कोपऱ्यापर्यंत वराने तिकडे जाऊ द्या, परतून येऊ द्या.
बांधावर बसले.
तिकडे बाजूला मूठ आहेत.
हिर हिर कमाल कोणाची आहे? हिर बा मागची कमाल कोणाची? हिर वासर कोणाची? बाबा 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 कुठलं रे हे बाबानो,
हा, येऊ दे येऊ दे येऊ दे, त्या बैलांना मिळवून घे बा.
हे गावातलं गावातल्या वासराचा नाद करायचा भावानो. हे त्याला दूध देऊन आणलं आहे ना, शाबास, केवढं वासरू आहे रे भावानो, मस्त.
सावटकर साहेब स्टेजकडे यायचंय.
पाठीमागे असलेले कोण? शांतारामजी कानसे म्हणजे आपले यजमान आहेत ना, त्यांची जोडी. वा, हे घाटी बैलांचं खरंच कौतुक आहे, मालकांचं कौतुक आहे. बघा कशा प्रकारे चिखल केला जातोय मित्रांनो, एकही ठिबूळ राहता का नये.
पुढला नागरी चांगला आहे, जरा बरोबर टाकतोय तो. आता कुठल्या वर्गावर येतोय तो?
एकापेक्षा एक सरस जोड्या या ठिकाणी आपण पाहतोय.
तासांनी गेले तासा किती गेली? पन्नास पन्नास तासांनी पळते.
सुधीर शेठ स्वतः मैदानात जातीनिशी उतरले आणि ज्याच्यामुळे लगातार पद्धतीने जोड्या या ठिकाणी मैदानात दाखल झाल्या आणि आज हा देखणा थरार आपण
आलेच कुठे, इथे कुठे आलो, तिथनच गेलो.
तिथं तिथं हा आता येतोय तो डायरेक्ट यायला हवा का वरल्या वर्गावर यायला हवा
कोंडवाड्याच्या या ऐतिहासिक अशा
काय पाय जातात आतमध्ये, पाय
होता की परत?
शेतामध्ये पाहतोय. राणे साहेबांचं शेत आहे,
मोडून जातात आणि आलेलं चालेल.
हो.
तो मी जाणार, कारण ज्यामध्ये रूपण तयार होत नाही, अडचण तयार होत नाही आणि म्हणून शेतकरी सहज यायला तयार असतो. नाही तर काय होतं, बऱ्याचशा ठिकाणी एक दोन बांध काढायचे आणि खालना किरव्या लागलेल्या, त्या किरव्याच्या मोठी मोठी बिळा पडलेली आणि मग नांगरी बुडतोय, बैल मोडतोय, अशी बरीचशी बरीचशी सोंग होतात. त्याच्यामुळे बैल जोड्या कमी होतात साहेब, आम्हाला अनुभव आहे. पण आजचं शेत आहे शिवासाहेब, नाद करायचा नाही, कोंडमाळ्याचं जबरदस्त मैदान आहे. हा प्रमोद दादा वरा सरळ करून घ्या, उभा उभा पुढे जाऊ द्या, मुठाकडे मुठाकडे जाऊ द्या, तिकडे कोपऱ्यातल्या मुठाकडे. प्रमोद दा फिरवलं त्यांनी, उभा पाहिजे होता उभा.
हॅलो. नाही.
दररोजच सिक्वेन्स मैदान आहे. उद्या देखील वाड्या आश्रममध्ये मैदान आहे, परवाला असुट्यामध्ये मैदान आहे.
पाहुणे दोन आले.
अशी पाठोपाठ लागोपाठ दर दिवस मैदान लागलेली आहेत.
हा हे शेतकरी हुशार आहेत, मध्ये जो दिसतोय ना आपल्याला राहिलेला भाग वरा तो पूर्ण करून घेताना दिसतायत.
घेऊ दे घेऊ दे,
सुधीर शेठ मधला जो भाग राहिलाय ना तो एकदा पूर्ण करून मग ते फिरतील बघा.
चला फिरवा फिरवा.
बऱ्याचशा मालकांचं खरंच या ठिकाणी कौतुक आहे. घरचा साज, घरच्या बैलांची राखण खरंच या ठिकाणी आज या युगामध्ये बघितलं तर एक मूल पोसणं कठीण आहे, पण ज्या ठिकाणी चार चार बैल जोड्या, चार चार जोड्या घरी बांधून ठेवलेल्या आहेत, त्यांना खाणं किती लागत असेल मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहतोय अनेक मातब्बर जाती आपलं सर्वस्व पणाला लावण्यासाठी आजच्या या मस्तपैकी चोंड्यामध्ये फिरताना आपण पाहतोय.
दोन ला दहा मिनिटे. ओके, आता या ठिकाणी बलिराजा शेतकरी संघटनेचे आदरणीय सन्माननीय सचिव यांनी या ठिकाणी सूचित केलंय, बरोबर अडीच वाजता पहिली गावठी जोडी या मैदानामध्ये धावणार आहे.
पावणे दोन ते अडीच झाले.
तिकडून फिरवून झालं काय?
कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण ज्या ज्या जोडीला मार्ग दाखवायचा ते झेंडे लावून घ्या, म्हणजे ताबडतोब गावठी आणि घाटी गटामधील शेतकरी बांधव त्या ठिकाणी मार्ग दाखवून घेतील.